चला दहीहंडी फोडूया चला, आला रे आला गोविंदा आला. मित्र हो, काही वर्षापूर्वी मुंबई पुणे शहरासकट संपूर्ण भारतात दहीहंडी उत्सव अतिशय उत्सवात साजरे होताना बघून मालेगाव शहराच्या युवकांच्या मनात एक आशा पल्लवित होती. तेव्हा सारे युवक एकवटून मालेगाव युवा संघटनेच्या नावाने ह्या दिमागदार उत्सवाला मालेगाव शहरात प्रथमच सुरुवात करत श्रीकृष्ण देवाची मानाची दहीहंडी उदयास आली आणि तेथे श्रीकृष्ण भक्त भक्तिभावानं थिरकू लागले. कालांतरानं ह्या मानाच्या दहीहंडीच्या पाठोपाठ आज संपूर्ण शहरात जोमानं दहीहंडीचे आयोजन केली जातात. हे सर्व श्रेय जाते ते मालेगाव युवा संघटनेला. मालेगाव युवा संघटनेचे देवा पाटील यांचे स्वप्न आहे की शहरात प्रत्येक ठिकाणी असा उत्सव साजरा करण्यात यावा, जेणेकरून शहराची ओळख सांस्कृतिक शहर म्हणून ओळखले जावे. मग बोला, करायचा ना धमाका? श्रीकृष्ण देवाची दहीहंडी.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे आला रे आला.
श्रीकृष्ण देवाची मानाची दहीहंडी.
मटकी सांभाळा.
श्रीकृष्ण देवाची दहीहंडी. चला चला दहीहंडी फोडूया चला. आला रे आला गोविंद आला, आला रे आला गोविंद आला.
बंदा किती पण उंचावर बांधा, हे नाद करायचा नाही औंदा, आला 10 थरांचा गोविंदा.